नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सर्वांच्या आवडीचे सुके चिकन. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन मॅरिनेट करायचं आहे तर त्यासाठी काही मसाले घालून घेते. एक चम्मच आलं लसूण पेस्ट, पाव चम्मच हळद, एक चम्मच तिखट, एक चम्मच चिकन मसाला घालून घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले चिकनला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आणि यावरती झाकण ठेवून मॅरिनेट करून घ्यायचं आहे. एका साईडला कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये अर्धी वाटी सुके खोबरे घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असे सुके खोबरे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत खरपूस कलर येईपर्यंत. भाजून झाल्यानंतर एक चम्मच त्याच कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि एक कांदा उभा कट केलेला इथे घालून घेतला घेतलेला आहे मी. कांदासुद्धा व्यवस्थित असा छान असा खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घालून परतला आपल्याला हा कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता कांदा भाजून झाला आहे तर एका प्लेटमध्ये हे सर्व काढून घेते. आता हे व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे मिक्सरमधून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व कांदा आणि खोबरे घालून घेतलेले आहे. आता हे असेच फिरवून घेतलेले आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून हे छान असं बारीक वाटून घेतलेले आहे इथे मी. आणि इथे आपले वाटण तयार झालेले आहे. चिकनसुद्धा छान असं मॅरिनेट झालेलं आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये चार ते पाच चम्मच तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की लगेचच कांदा इथे घालून घेते. दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरलेले घालून घेतलेले आहेत. कांदा छान असा व्यवस्थित ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. कांदा ट्रान्सफर झाला की लगेचच एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान असा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत तर पाव चम्मच हळद, दोन चम्मच इथे तिखट घालून घेते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे घालायचं आहे. एक चम्मच चिकन मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. हे सर्व मसाले तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर इथे वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण छान असं तेलामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. या मसाल्यांमध्ये अगदी तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर मॅरिनेट केलेले चिकन घालून घ्यायचं आहे. चिकन छान असं या मसाल्यांमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते.
मीठ मीठ घालून झाल्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन चम्मच पाणी घालून घेते आणि तेच पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. बाकी आपल्याला यामध्ये पाणी जराही घालायचं नाही आहे. असेच आपल्याला हे चिकन वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. एकजीव करून झाल्यानंतर यावरती सात ते आठ मिनिटासाठी झाकण ठेवते. सात ते आठ मिनटं झालेली आहेत आणि चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे. इथे पाहताय मस्त असे चिकन दिसत आहे. आता परतला एकजीव करून झालं आहे. आता यावरती परतला झाकण ठेवायचं आहे सात ते आठ मिनिटासाठी. आणि सात ते आठ मिनिटामध्ये हे झाकण उघडून मी थोडंसं हलवून घेतलेले आहे चिकन, कारण बुडाला लागू नये कढईच्या यासाठी. आणि इथे छान असं आपलं चिकन मस्त असं तयार झालेलं आहे, शिजलेलं आहे. इथे छान दिसत आहे आणि खायला तर भन्नाट लागते हे सुके चिकन. यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि इथे आपले सुके चिकन तयार झालेले आहे. हे सुके चिकन तुम्ही कोंबडी वड्यांसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकता, भन्नाट लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.